शहादा शहरात स्टेट बँकजवळ मालवाहू ट्रक खड्ड्यात कोसळला, मोठी दुर्घटना टळली. शहादा शहरातील दोंडाईचा रोडवरील स्टेट बँक ऑफ इंडिया शाखेजवळ बुधवारी सकाळी 10 वाजता एक मालवाहतूक ट्रक रस्त्यावरील मोठ्या खड्ड्यात कोसळल्याने काही वेळासाठी परिसरातील वाहतुकीला अडथळा निर्माण झाला. सुदैवाने या अपघातात कोणतीही जीवितहानी झाली नाही. ट्रकमध्ये मोठ्या प्रमाणावर माल भरलेला होता. खराब रस्त्यांमुळे आणि खड्ड्याच्या वाढत्या समस्येमुळे हा अपघात घडल्याची प्राथमिक माहिती मिळत आहे. ट्रक अडकताच परिसरात वाहतूक ठप्प झाली होती. नागरिक व वाहनचालकांना मोठ्या त्रासाला सामोरे जावे लागले. घटनेची माहिती मिळताच ट्रॅफिक हवालदार आणि शहादा पोलीस ठाण्याचे कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. क्रेन आणि जेसीबीच्या सहाय्याने अडकलेला ट्रक बाहेर काढण्यात आला. प्रशासनाच्या तत्परतेमुळे काही तासात वाहतूक पूर्ववत करण्यात आली. या घटनेमुळे दोंडाईचा रोडवरील रस्त्याच्या दयनीय अवस्थेचा मुद्दा पुन्हा ऐरणीवर आला असून स्थानिक नागरिकांनी प्रशासनाकडे रस्त्याच्या तातडीने दुरुस्तीची मागणी केली आहे. सलाउद्दीन लोहार, Nandurbar News 24.
अशाच घडामोडींचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.